काय असा तो एकदम अ, नीळ लावलेला एकदम व्हाईट.
आणि ऑलरेडी त्याच्यात सर्व मसाले पडलेले आहेत, त्यामुळे
साड्यांमुळे हे सिम्पलच केलंय choice.
Happy Mother's Day.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अगं हे आलेत. कोण कळलं ना?
आदल्या दिवशी माझ्या मोठ्या नन नणंदबाई आल्या, दुसऱ्या दिवशी माझ्या लहान नणंदबाई आल्या.
आले का पाहुणे आले?
हे लहान माझ्या नणंदबाई आणि हे माझे भाऊ.
काय आता
आणि ही माझी भाची, माझ्या मोठ्या नणंदबाईंची मुलगी राणी.
मला ते म्हणजे सकाळपासून हा आम्ही एक करून आलो. ते कावळे लागलेले ना पावडर.
हो ना, मी ते तेच चालू होतं म्हटलं आता एका डोळ्याने असं
काय लागलं डोळ्याला?
काय प्रवास कसा झाला?
काय झाला मी
काय नीट झाला?
सकाळी तरी मामी
डोळ्याला काय लागलं?
मोठ्या नणंदबाई एक ठिकाणी लग्न होतं तिथं गेलेल्या होत्या. रात्री लाईट नसल्यामुळे सगळा हा आमचा मस्त गप्पांचा रंगला होता. सगळे मोबाईलचं लाईट लावून सगळे बसले होते मस्त गप्पा मारत.
बाबा रात्र झाल्यावर देणार आहेस का?
पण आता एवढ्या याच्यात पप्पा एकदम असा तो एकदम अ, नीळ लावलेला एकदम व्हाईट घातलाय पप्पांनी.
ते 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 नाही आम्ही
अजून रुमालाने असं असं करतात अजून त्याला.
नाही, बाबांनी त्याला अजून पसरवलं, पाणी लावलं तिकडे आणि असं चढ सगळं
हे याच्यामध्ये गेलो आम्ही.
आजी आता जाम चिडणार आहे.
अजून.
नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. असे नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही येणार आहे. तुम्ही काल बघितलंच, माझ्या मोठ्या नणंदबाईंनी मस्त नॉनव्हेज भाजी बनवली. या ताई संध्याकाळी मी बोलली होती माझी लहान नणंद पण येणार आहे. मा तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे माझ्या लहान नणंदबाई प्रतिमा जगताप. त्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले. पण काल नेमकी खूप पाऊस आला नाशिकमध्ये, सगळ्यांनाच माहिती असेल. आणि पाऊस आल्यामुळे लगेच आपली लाईट जाते. लाईट गेली म्हणजे लाईट तर आम्हाला वाटलं येईल रात्रमध्ये येईल काय, पण नाही, रात्रभर पण लाईट नाही आली. आणि सकाळी पण जवळजवळ बारापर्यंत लाईट नव्हती. त्यामुळे आमचे फोन सगळ्यांचे स्विच ऑफ, म्हणजे सर्वांचेच जवळपास.
स्विच ऑफ झाला.
व्हिडिओ काढायला पण काहीच जमलं नाही की लाईट गेली तर काय झालं असं. तर आता आमचं आवरून झालेलं आहे. आता आम्ही स्वयंपाकाला या नणंदबाई, हाय गावाबाई.
हाय.
<laughs> तुम्ही भेटल्याचे प्रतिमा ताईंमुळेच माझं हे चॅनल सुरू झालेलं आहे ॲक्च्युली.
हम्म.
आणि आपल्याला त्यांना करून पण दाखवायचं आहे, त्यामुळे खरंच लवकर लवकर सर्वांनी सबस्क्राईब करा.
हम्म.
<laughs> माईंना पण खूप, मी माई म्हणते त्यांना. तर आता आपण सुरुवात करू पहिले स्वयंपाक. पण आम्ही आता बनवत आहे. माई तुम्ही काय बनवणार आहे आता?
हम्म. आता मी बी- आज बिर्याणीचा बेत ठरवलेला आहे.
हां,
आता आम्ही बिर्याणीला बनवायला चालू करतो.
हां, बिर्याणी सुरू करतो आता.
हम्म.
माई पण कशा पद्धतीने बनवतात ते दाखवतेच मी तुम्हाला. तर चला माईंच्या जुबानी. हां, <laughs>
काल आम्ही जी मटणाची भाजी बनवली होती तर ती बरीचशी उरली, पीस पण आहे आणि भरपूर असं ग्रेव्ही पण भरपूर आहे त्याची.
हम्म. हम्म.
तर आम्ही याच्याचपासून मग आता हे एवढं असं टाकून देण्यापेक्षा याच्याचपासून आम्ही बिर्याणी टाईप असं तांदूळ मिक्स करून बिर्याणी बनवतोय.
घट्ट मसाला हां
हे बरेच जणांना माहिती नसतं, पण हे म्हणजे केलं तर खूप टेस्टी पण लागतं आणि आपली हे पण होते, म्हणजे वेस्ट जाण्यापेक्षा त्याचा उपयोग तरी होतो.
बनवतोय, वेस्ट जात वाया जात नाही.
त्यामुळे आम्ही आता हे बनवतोय आणि चालू करतोय.
बनवतोय.
आता ह्याच्यातच आम्ही हे सर्व हे कुकरमध्ये टाकून हे गरम करून नंतर त्याच्यात हां
आता डायरेक्ट कुकरमध्ये टाकून घेत आहे सार, कारण मसालाच खूप घट्ट आहे त्यामुळे दुसरं टाकायची गरज नाही.
आणि ऑलरेडी त्याच्यात सर्व मसाले पडलेले आहेत. आता गॅस चालू केला आहे आणि रसा थोडा उकळायला लागला का तेव्हा हे आपण तांदूळ धुवून त्याच्यात टाकून देऊ.
त्याच्यात टाकून. अच्छा, म्हणजे आता ही भाजी त्याच्यात जास्त टाकायची गरज नाही आहे.
हां नाही
हे आता हे उकळायला ठेवलं आहे कुकरमध्येच डायरेक्ट. ॲक्च्युली हे खूप छान बनवतं नॉनव्हेज, त्या पण टिटवाळ्याला असतात, त्यामुळे त्यांच्याकडे नेहमी मच्छी मटन चिकन नेहमी होत असतं आणि त्या नेहमीच छान असं बनवत राहतात. तर आता त्यांना त्यांना म्हटलं होतं वे ह्या जी भाजी उरली मसाल्याची, त्यामुळे नको मी खूप छान बनवते, तू टेन्शन नको घेऊ, आणि सुरुवात केली आता.
तांदूळ घातल्यामुळे थोडंसं मीठ फक्त एक्स्ट्रा टाकावं लागेल बस.
एक्स्ट्रा टाकावं लागेल थोडंसं. अच्छा, आता उकळू द्या तोपर्यंत.
मग तयार झाली का तुम्हाला दाखवते. आता भाजीला उकळी आलेली, तर आता त्याच्यात तांदूळ आम्ही मिक्स करतोय आणि तीन शिट्ट्या घेऊ.
हो, आणि हे तांदूळ भिजून म्हणजे धुवून घेतले होते.
हां, बासमती तांदूळ घेतलेले आहे, भिजून ठेवले होते त्यांना.
हां,
आणि याच्यात काही पाणी वगैरे मिक्स करायचं नाही, कारण प्रॉपर एवढ्या रशात तेवढं ते बरोबर होऊन जाईल.
होऊन जातील बरोबर.
हां
हे पहा, तांदूळ धुवून पंधरा वीस मिनटं भिज ठेवले होते.
हां आता हां
आता दोन शिट्ट्यांमध्ये खाली वरती. आता थोड्या वेळात तयार होईल. तो तयार झाल्यावर दाखवूच आम्ही तुम्हाला.
हे बघा
हां, मस्त बिर्याणी तयार.
स्पेशल.
त्यात थोडा मसाला वरती आला आहे. वाव, मस्त एकदम मस्त झाली माई.
या सर्वजण जेवायला,
चला हां, सर्वांनी या.
या जेवायला सर्वांनी.
मग आम्ही जेवायला बसलो. माझी भाची राणी त्या पण जरा गंगे राम मंदिरात गंगेवर वगैरे फिरायला गेल्या होत्या आणि माझ्या मोठ्या नणंदबाई पण लग्नाला गेलेल्या होत्या, म्हणून आम्ही मग जेवायला सुरुवात केली इकडे. उद्याचा आमचा प्रोग्राम आहे तो तुम्हाला दाखवणारच आहे काय प्रोग्राम आहे असं. ते जरा सरप्राईज ठेवलं, तुम्ही व्हिडिओद्वारेच बघा. त्याची आमची तयारी चालू आहे. आता आम्ही काय काय कोणती साडी घालणार आहे ते आता दाखवते. माझ्या नणंदबाईंनी पण काढून ठेवली, त्यांची पण दाखवते.
उद्याची तयारी चालली आमची जोरदार.
उद्याची सर्व तयारी. हां, त्यांनी कोणती सांगितली काढली, मी माझी काही घालते. आम्ही डिझायनरच.
मी ही घालणारी साडी
हां दाखवा. ही मा आता माईंची तुम्हाला दाखवते डिझायनर साडी मस्त.
उलटी घडी.
हे बघा, ही माईंची माई घालणार आहे, डिझायनरच साडी मस्त.
गडी
आणि काय हिचा कोणता कलर येईल नाही हा ग्रीनमध्येच.
ग्रीनच येतो.
हां मस्त. आणि त्याच्यावर आता हे त्यांनी मस्त काढून खड्यांचे का हार, त्याचा हार आणि ही क्लिप त्याच्यावर मॅचिंग, आणि हे लॉ लॉंगमध्ये मंगळसूत्र, ते पण खड्यांचं. आणि हे एक मी कानातलं जवळून दाखवते. हे असे कानातले छान सिम्पल सोबर आणि छान दिसतं. डिझायनर साड्यांवर असंच छान दिसतं बटबटीत घालण्यापेक्षा. आणि ह्या त्याच्यावर मॅचिंग बांगड्या. हे झालं माझ्या नंदेचं. आता माझं दाखवते मी तुम्हाला. मी डिझायनर साडी घालणार आहे. हिचा मोती कलर आहे, असं व्हाईट कदाचित कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, हा मोती कलर आहे. आता ऑफ व्हाईट, ऑफ व्हाईटमध्ये <laughs> आणि त्याच्यावर मी हे लॉंग मंगळसूत्र, त्याच्यावर हा हार घालणार आहे. त्याच्यावर हे असे कानातले कानातले झाले. हां माही तुमचं ब्रेसलेट आहे ना, हे बघ, हे हे ब्रेसलेट बेस्ट म्हणजे डिझायनर साड्यांमुळे हे सिम्पलच केलं आहे चॉईस.
तर माझं घड्याळ आहे इथे.
आणि एका हातात घड्याळ, एका हातात घड्याळ.
घड्याळ घालणार आहे मी पण घड्याळ घालणार. आता ते ठेवलं गेलं माझं.
हे तुम्हाला पण काय बरोबर कॉम्बिनेशन केलं की नाही असं बोला ना. हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे, त्याच्यावर असं मस्त गोंडे केलेले आहेत. हे हे त्याचं डिझाईन बाहीला. आणि हा व्ही गळा घेतला आहे मी. तर तुम्हाला कसं वाटतं ते सांगा.
कसं वाटतं ते पण सांगा.
हां खरंच कमेंटद्वारे सांगा.
उद्या आमचा मेकअप लुक लुक पण दाखवू तुम्हाला.
आणि हे सर्व घालून मी हां आम्ही दाखवणारच आहे तुम्हाला आम्ही कशा तयार झालेलो आहे ते. आणि तुम्हाला कळेलच उद्या मग काय प्रोग्राम आहे तो. आता भरपूर तयारी झाली आमची, सगळं काढून ठेवलं आहे, पसारा चालूच आहे. हे बघा सगळं आता भरून ठेवतो आहे सगळं. अजून मुली अजून तो मुलींचं बाकी काय करायचं ते करते. नंतर माझ्या मोठ्या नणंदबाई भाऊ पण आले, मग त्यांची पण तयारी सुरू झाली. आम्हाला माझ्या मोठ्या जावेकडे जायचं होतं.
या बिस्किट खायला, चहा बिस्किट.
नानांचं हॉस्पिटलायझेशन नेमकं निघालं होतं.
यांच्या मोठ्या भावाकडे आम जायची तयारी झाली. संध्याकाळ झाली होती, त्यामुळे संध्याकाळचा चहा असतोच, त्यामुळे आमची संध्याकाळची लगबग चालू होती. दुसऱ्या दिवशी मदर्स डे होता, त्यामुळे प्रज्ञा आणि समीक्षाने आम्हाला सरप्राईज दिलं. आम्ही सगळे जमलेलोच होतो. मदर्स
Happy
माझी मोठी भाची, माझ्या मोठ्या नणंदबाई, लहान नणंदबाई, मी, आम्ही सर्वांनी मदर्स डे साजरा केला केक कापून.
Happy Mother's Day.
Happy Mother's Day.
बस मला बस बेटा, तू खा.
अरे ते व्हिडिओ मध्ये.
हा माझा सासरकडील परिवार, माझे नणंदोई भाऊ, माझी भाची, मोठ्या नणंदबाई, मी स्वतः, लहान नणंदबाई, त्यांचे मिस्टर म्हणजे प्रमोद जगताप, माझे भाऊ. मग आम्ही निघालो मोठ्या जावेकडे जायला. रस्त्यात खूप ट्रॅफिक होतं, हे पा दिसतंच आहे. आता आम्ही का गेलो त्यांच्याकडे हे तुम्हाला व्हिडिओद्वारे कळेलच. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube channel like, share, subscribe करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.